सोने चांदीबरोबरच या वस्तूसुद्धा धनत्रयोदशीला खरेदी करा. तर धनत्रयोदशी ही कधी आहे आणि तिची आपण पूजा कशी करायची, कोणत्या देवतेची पूजा करायची याविषयीची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर धनत्रयोदशी खरेदी करण्याचे विशेष महत्त्व आहे, कारण हा दिवस लक्ष्मी आणि कुबेराचा आशीर्वाद प्राप्त करण्याचा दिवस मानला जातो. या दिवशी केवळ सोने चांदीचेच नव्हे तर काही इतर वस्तूसुद्धा देखील खरेदी करण्याचे अत्यंत शुभ मानले जाते. धनत्रयोदशीपासून दिवाळी सणाला खऱ्या अर्थाने सुरुवात होत असते. या दिवशी काही वस्तू खरेदी करण्यात विशेष महत्त्व आहे. पौराणिक मान्यतेनुसार कार्तिक महिन्याचा कृष्ण पक्षातील 13व्या दिवशी भगवान धन्वंतरी अमृत कलश घेऊन प्रकट झाले होते. समुद्रमंथनातून अमृत कलश घेऊन हे धन्वंतरी देवता प्रकट झाले होते. म्हणून या दिवशी आपण 13व्या दिवशीच हे प्रकट झाल्यामुळे आपण धन्वंतरी देवतेची पूजा आपण यावेळेस करायची असते. म्हणून या दिवशी भांडी, धातूच्या वस्तूसुद्धा खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जाते. लोक सामान्यतः या दिवशी सोने आणि चांदी खरेदी करणे शुभ मानतात, परंतु जर तुम्ही सोने किंवा चांदी खरेदी करू शकत नसाल तर काळजी करू नका. ज्योतिष आणि धार्मिक श्रद्धेनुसार काही अशा वस्तू देखील आहेत जे धनत्रयोदशीला तुम्ही खरेदी करणे शुभ मानले जाते, ज्यामुळे तुमच्या घरात आनंद आणि समृद्धी येते. कार्तिक कृष्ण पक्ष 12 ही धनत्रयोदशी शुक्रवारी 18 ऑक्टोंबरला शुक्रवारी आलेली आहे आणि त्याचे जे शुभमुहूर्त आहेत त्याचा सेपरेट मी व्हिडिओ मी करणार आहे, त्यामुळं आपण त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला त्याची पूर्ण माहिती मिळेल. तर अशा प्रकारे आपण सोने चांदी या व्यतिरिक्त अन्य काही वस्तूसुद्धा ज्या खरेदी करायच्या आहेत त्याची मी नावं सांगतो तुम्हाला. धनत्रयोदशीला नवीन भांडी खरेदी करणे हे एक प्राचीन आणि महत्त्वाचे परंपरा आहे. या दिवशी भगवान धन्वंतरी अमृताच्या भांड्यासह प्रकट होतात, म्हणून भांडी खरेदी करणे शुभ मानले जाते. तर पितळ या धातूची आपण भांडी किंवा पितळ हा भगवान धन्वंतरी यांचा प्रिय धातू मानला जातो. असे मानले जाते की पितळेची भांडी खरेदी केल्याने आरोग्य, सौभाग्य आणि घरात 13 पट संपत्ती येते. तांबे किंवा कांस्य या धातूपासून बनवलेली भांडी खरेदी करणे देखील शुभ मानलेले आहे आणि ते आरोग्यासाठी चांगले असतात, म्हणून तांब्याची भांडी किंवा कांस्याची भांडी आपण खरेदी करायची आहेत. झाडू, धनत्रयोदशी झाडू खरेदी करणे खूप शुभ मानले जाते. झाडूला देखील देवी लक्ष्मीचं प्रतीक मानले जातं. असे मानले जाते की नवीन झाडू घरातील गरिबी दूर करतो आणि सुखसमृद्धी आणतो. झाडू घरी आणल्यानंतर वापरण्यापूर्वी त्याची पूजा ही आपण लक्ष्मीपूजनला करत असतो, तर धनत्रयोदशीला सुद्धा झाडू आणून आपण त्याची पूजा केली तरी चालते. धने, धनत्रयोदशी दिवशी धने खरेदी करणे खूप महत्त्वाचे मानलेले आहे. देवी लक्ष्मीला तो अर्पण करायचं असतं धन, म्हणून देवी लक्ष्मीला धने अर्पण केल्याने खूप शुभ मानलं जातं आणि धने हे संपत्तीचे प्रतीक देखील मानले जातात. पूजेनंतर हे धने बिया तुमच्या तिजोरीत किंवा तुमच्या पैशाच्या साठवणीच्या ठिकाणी ठेवल्याने समृद्धी येते आणि तुम्हाला लक्ष्मी माता प्रसन्न होते, लक्ष्मी प्राप्ती होते. त्याचबरोबर लक्ष्मी गणेशाची मूर्ती, धनत्रयोदशीच्या दिवशी पूजेसाठी देवी लक्ष्मी आणि भगवान गणेशाच्या नवीन मूर्तीसुद्धा खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जाते. धनत्रयोदशीच्या दिवशी लक्ष्मी गणेशाची मूर्ती घरी आणून दीपावलीच्या दिवशी योग्य विधीने त्याची पूजा केल्याने धन आणि समृद्धी मिळते आणि सर्व अडथळे दूर होतात. श्रीयंत्र आणि कुबेर यंत्र, जर तुम्ही सोने किंवा चांदी खरेदी करू शकत नसाल तर या दिवशी श्रीयंत्र, कुबेर यंत्र तुम्ही खरेदी करू शकता. तुमच्या घराच्या किंवा दुकानाच्या तिजोरीतसुद्धा हे यंत्र स्थापित केल्याने धनाची देवी लक्ष्मी माता आणि धनाची देवता कुबेर देवता यांचीसुद्धा तुम्हाला आशीर्वाद प्राप्त होतील आणि तुमच्या घरामध्ये धनधान्य हे तुमच्या घरामध्ये अगदी भरपूर प्रमाणात, विपुल प्रमाणात येईल. म्हणून धनत्रयोदशीच्या दिवशी श्रीयंत्र आणि कुबेर यंत्रसुद्धा आपण घ्यायचं आहे. गोमती चक्र, गोमती चक्र खूप पवित्र आणि चमत्कारिक मानली जातात. धनत्रयोदशीच्या 11 गोमती चक्रे खरेदी करून त्यांना लाल कापडात गुंडाळून तुमच्या तिजोरीत ठेवल्याने आर्थिक समस्या कमी होण्यास आणि तुमच्या आर्थिक परिस्थिती मजबूत होण्यास मदत होते. कवड्या, पिवळ्या रंगाच्या कवड्या लक्ष्मी देवीशी संबंधित असल्याने मानले जाते. धनत्रयोदशी ह्या आपण पिवळ्या रंगाच्या ज्या कवड्या आहेत त्या आपण खरेदी करायचं आहे आणि त्यांना हळदीने रंगबा जर आधीच रंगलेल्या नसतील तर दिवाळीच्या रात्री पूजा केल्यानंतर त्या तुमच्या तिजोरीत ठेवा. त्यामुळे तुमच्या घरात धनाचा सतत प्रवाह राहील. आता खरेदी करताना या गोष्टीसुद्धा लक्षात ठेवा की काळ्या वस्तू, धनत्रयोदशीला कोणत्याही काळ्या वस्तू, लोखंडाची वस्तू तुम्ही खरेदी करू नका. ही किंवा कपडे खरेदी करणेसुद्धा धनत्रयोदशीला टाळा, हे अशुभ मानले जाते. काळ्या वस्तू, काळे कपडे खरेदी करणे हे टाळा. त्याचबरोबर लोखंड, या दिवशी कात्री, सुई यासारख्या लोखंडापासून बनलेल्या धारदार वस्तूसुद्धा खरेदी करणे टाळा. तर अशा प्रकारे आपण ह्या धनत्रयोदशीच्या दिवशी ह्या वस्तू खरेदी करायच्या आहेत आणि तुम्हाला सोनं चांदीपेक्षासुद्धा तुम्हाला त्याचा जास्त फायदा होईल आणि ते तुमच्यासाठी खूप शुभ मानलं झालेलं आहे. त्यामुळे धनत्रयोदशीच्या दिवशी आपण ह्या शुभमुहूर्तावर शुभमुहूर्त मी तुम्हाला माझ्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर त्या व्हिडिओमध्ये शुभमुहूर्ताबरोबरच आणखी काही माहिती मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर अशा प्रकारच्या ह्या धनत्रयोदशीला ह्या धनत्रयोदशीच्या दिवशी या वस्तू खरेदी करा आणि आपण धनत्रयोदशी धन्वंतरी मा देवता आणि लक्ष्मी माता कुबेर देवता यांना आपण प्रसन्न करून घ्या. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.